नमस्कार. राज्यात वादळी पावसाला पोषक हवामान झाल्याने किमान तापमानात घट झाली आहे. आज उत्तर महाराष्ट्रात वादळी पाऊस आणि गारपिटीचा अंदाज आहे. तसेच कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. आज तारीख 6 मे राज्यात अंशतः ढगाळ आकाशासह वादळी पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक येथे जोरदार वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता आहे. तसेच कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगडमध्ये, महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे, सातारा, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, विदर्भातील अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी पावसाची शक्यता असल्याने येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. शेतकरी मित्रांनो, आज नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या ठिकाणी वादळी पाऊस, गारपिटीची शक्यता, येलो अलर्ट आहे. त्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या भागात वादळी पावसाची शक्यता, येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर हे होते आजचे हवामान अंदाज बातमीपत्र. तुम्हाला जरी छोटीशी माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या हवामान अंदाज तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.